आज अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आपण बघणार आहोत. यामध्ये 5 प्रकारच्या डाळी आपण वापरणार आहोत आणि भरपूर साऱ्या भाज्या वापरल्या आहेत. तर लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे.
वाटी तांदूळ,
तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्याबरोबरच अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. त्यानंतर इथे मी ही पाव वाटीची वाटी आहे, पण तुम्हाला समजावं यासाठी मी ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीमध्ये तुम्हाला मोजून दाखवते. तर पाव वाटी आपण इथे उडदाची डाळ घेतलेली आहे, सोबतच पाव वाटी तुरीची डाळ घेतली आहे, मुगाची डाळ घेतली आहे
इथे तुरीची घेतली पाव ह्याच कप मसुराची डाळ.
आणि पाव वाटी मसुराची डाळ घेतली आहे. तर अशा प्रकारे आपण 5 प्रकारच्या डाळी इथे वापरलेल्या आहेत. तर प्रमाण अतिशय सोपं आहे. जेवढा तांदूळ घेतला आहे तेवढा मिळून सगळ्या 5 डाळी तुमच्या बसल्या पाहिजे. तांदूळ 1.5 वाटी आहे तर आपण अर्धा वाटी हरभऱ्याची, पाव वाटी मुगाची डाळ, पाव वाटी तुरीची डाळ, पाव वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी मसुराची डाळ अशा 5 प्रकारच्या डाळी मिळून बरोबर 1.5 वाटी एवढ्या डाळी घेतलेल्या आहेत. तर 1.5 वाटी तांदूळ आणि सगळ्या मिळून 1.5 वाटी डाळ आपल्या झालेल्या आहे. तर तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2 ते 3 पाण्याने. तांदूळ डाळ भिजेल इतकं पाणी घालून आपण ते 6 तास भिजत ठेवू. तुम्ही बघू शकताय आपलं डाळ तांदूळ अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. तर आता काय करायचंय, डाळ तांदूळ आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. तर 1.5 वाटीसाठी मी इथे अर्धा वाटी दही घेतलेला आहे. वाटताना आपल्याला याच्यामध्ये दही आणि पाणी घालून मिश्रण वाटून घ्यायचंय. तर अर्धा वाटी दही मी पूर्ण डाळ आणि तांदळासाठी वापरणार आहे आणि त्यासोबतच मी 1 वाटी पाणी घेतलं आणि पाणी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. तर थोडंसं पाणी मी आत्ता वापरलंय आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं आपलं पीठ वाटून तयार आहे. आता उरलेले डाळ तांदूळ मी घेतले आणि अर्धा वाटीतलं जे उरलेलं दही होतं ते संपूर्ण दही टाकून घेतलंय आणि थोडंसं पाणी घेतलंय आणि पुन्हा मिश्रण वाटून घ्यायचंय व्यवस्थित. यामध्ये 1 चमचा आपल्याला मीठ घालायचंय आणि मिश्रण आपल्याला अगदी व्यवस्थित छान 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित चमच्याने किंवा हाताच्या साहाय्याने देखील तुम्ही व्यवस्थित फेटून घ्यायचंय. आता हे जे बॅटर आहे हे आपल्याला फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी इथे रात्रभरासाठी हे बॅटर फर्मेंट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय सकाळी बॅटर अगदी व्यवस्थित आपलं फर्मेंट झालेलं आहे. छान खमण त्याच्यामध्ये उठला आहे. तुम्ही बघू शकताय पीठ अगदी व्यवस्थित आपलं आंबलेलं आहे. तर आता ह्या पिठापासून आपण आपली रेसिपी बनवू. तर इथे मी हा गुजराती हांडवो बनवत आहे. तर त्यासाठी ज्या ट्रेडिशनल भाज्या वापरतात त्याच मी वापरलेल्या आहेत. आपला दुधी भोपळा असतो तो आणि गाजर दोन्ही किसून घेतले, त्यासोबतच कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि आलं वाटून त्याचा ठेचा याच्यामध्ये घातलेला आहे.
थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण बॅटर फर्मेंट करण्याच्या आधी देखील यामध्ये मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने मीठ घाला. आता जेवढं तुम्हाला बॅटर आत्ता सध्या वापरायचं आहे तेवढं मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अगदी 2 ते 3 चिमूट इतका इनो घालायचा आहे. त्यावर थोडंसं पाणी घालून बॅटर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बॅटर आपलं तयार आहे. आता हा जो handvo आहे हा तुम्ही नॉनस्टिकमध्ये, स्टीलमध्ये, बीडच्या भांड्यामध्ये कशातही बनवू शकता. तर मी इथे तुम्हाला नॉनस्टिक आणि स्टील दोघांमध्येही हा handvo तयार करून दाखवते. तर त्यासाठी मी तेल घेतले. तेलामध्ये हिंग, जिरे, मोहरी, पांढरे तीळ आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहे. याची व्यवस्थित फोडणी करून घ्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडले की मग याच्यामध्ये आपलं जे बॅटर आहे ते पसरवून घ्यायचं आहे. आता हे handvo जे आहे ते थोडंसं जाडसर असतं, त्याच्यामुळे बॅटर आपल्याला थोडंसं जाडसर टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी स्टीलच्या कढईत आणि नॉनस्टिक दोन्ही याच्यामध्ये तुम्हाला करून दाखवते. आणि याच्यावर झाकण ठेवून आपण हे 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार आहोत, किंवा वरचा जो लेअर तुम्हाला जोपर्यंत शिजलेला वाटत नाही तोपर्यंत आपण हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. पण स्टीलमध्ये करताना थोडंसं तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल, नाही तर मग बॅटर आपलं खालून जळू शकतं. तर मी इथे खाली तवा ठेवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता दोन्ही बाजून मी पलटवून घेतलं आहे. एकदम मस्त आपला handvo जो आहे तो छान शिजलेला आहे. तो मी एका प्लेटमध्ये काढून घेईल आणि याचे आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही पीस कट करून घेऊ शकता. तर मी इथे अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही याचं टेक्स्चर बघा, मध्ये देखील एकदम मस्त अशी जाळी पडलेली आहे. हिरव्या चटणीसोबत तर खायला खूप चविष्ट लागतो आणि अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. याच्यामध्ये आपण डाळी, तांदूळ आणि भरपूर साऱ्या भाज्या वापरलेल्या आहेत. तर तुम्हाला ही हांडवोची रेसिपी कशी वाटली हे मला खाली कमेंट करून नक्की. तुम्हाला आजची रेसिपी जर आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेट्ससाठी आपले मराठी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.